Happy birthday. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, अजून काय असतं असेल ते पण सगळ्यांना. तर आपण चाललेलो आहे परीच्या आत्याचा बड्डे करायला. आतापर्यंत खूप छान सपोर्ट दिला आत्यानं, पण आत्याला काही कामानिमित्त असल्यामुळं आत्याला वेळ मिळत नव्हता. तर 8 दिवस झालं वेळ मिळायला लागला आत्याला आणि आत्याचा आज बड्डे पण आहे. तर आज म्हणजे हा व्हिडिओ कधी पडेल काय सांगता येत नाही, मी कधी पण टाकतो. पण आज तारीख किती आहे?
आज 10.
10.
उद्या पडेल.
10 आहे.
उद्या पडणार आज.
10 तारीख आहे बड्डेची तारीख. खरं तर हा व्हिडिओ कधी पडेल काय सांगता येत नाही, मागं पुढं होत आहे. तर आम्ही चाललो आहे. अरे पण परी कुठं आहे?
परी इकडे बघ.
कुंकड आहे परी? अयो आहा, कुठं चाललोय आपण?
आत्याकडे.
आत्याकड. काय आत्याचा?
व्हिडिओ बनवाय आज आत्याचा birthday.
आणि बड्डे पण आहे आणि व्हिडिओ पण कॉमेडी बनवायला चाललो आहे. एक कॉमेडी व्हिडिओ काढलेला आहे. व्हिडिओचं असं आहे की आळशी आत्या, आळशी आत्यावर व्हिडिओ आहे. ह्या बघा, वेगळंच चालू आहे.
इथंच चालू.
दोन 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 पाडतंय का, लय ताप दिला. आता बघा, जेव्हा चिव नव्हती तेव्हा परी माग बसायची आणि आता चिव झाली आहे, तर आता चिवला मी बघा पुढं असं बसवलंय, पुढं पोळतंय म्हणून.
बस खाली.
तर मला म्हणली मला पुढं बसायचं. असे असते ते लेकरं. अरे देवा, चला बसा, चला बरं, चला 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 चला, उशीर होतोय, परत माझ्या यायचंय 2 वाजेपर्यंत. आयो नका काय बसायचं नाही, बस. नका म्हणते प्रगती, धर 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 धर, नका नको. ओ, कसं करायला लागलं, धर पडेल.
अहो, ही पट्टी आहे म्हणून यूज करत.
तर मित्रांनो, फायनली पोचलोय आत्याच्या घरी. तर आत्याचा बड्डे आज आणि यो यो या <laughs> आत्याची मुलगी. आणि सांगायचं म्हणजे की आत्या आता म्हणतात की वेळ भरपूर आहे, आता व्हिडिओ कंटिन्यू करू. मध्ये वेळ नव्हता त्याच्यामुळे तसे बोलले ते. आणि आत्याचं बी एक नवीन लवकर अकाउंट येते, आत्याचं आणि परीचं, आत्याची आणि परीची कॉमेडी असं मला वाटतं त्यांनी आयडीला नाव द्यावं. पण बघू आता त्यांनी काय देते. तर तुम्हाला मी आयडी सांगल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल मी की आत्याची आयडी आहे, जाऊन लाईक फॉलो करा. तर चला आता केक कापूया, लय उशीर झाला आहे. व्हिडिओ झाला, पहिल्यांदा व्हिडिओ घेतला आणि मग म्हणलं केक कापूया. तर आता व्हिडिओ लवकरच येतोय. आत्या आळशी आत्या आपल्या आयडीचं व्हिडिओचं नाव आहे. तर चला, कुठं गेलं केक? कुठं ठेवलाय?
आणायचं आहे.
कुठं आणायचं आहे?
घरात ना हो.
घरात ना. मी मला केक तर आणलाय ना, आणायचा म्हणते दुकानावर जायचं का काय म्हणते. खाल्ला, फ्रीजमध्ये ठेवलाय.
फ्लेवर आता म्हणून लय.
हा का?
हा.
इथंच करूया बाहेर पोर्च मध्ये, बरं वाटेल जरा. आतमध्ये अंधार पडल्यासारखं वाटतंय, पावसाचं वातावरण. चला पटकन केक कापूया आणि जाऊया. काय म्हणली?
आम्ही काय तुमचं उक्त घेतलंय?
अगं, कशी जळती माझ्या बहिणीवर.
माझी काय जळायची गरज आहे?
हा.
चट करते आणि त्याचा बर्थडे ते आणून केक कापत.
तुझ्या बड्डेला कशी पुढं पुढं केलं माझ्या बहिणीनं.
माझ्या बर्थडेला कोणी केक सुद्धा कापला नव्हता.
हा काय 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 काय. बरं बरं. तर ह्या का मित्रांनो, ही केक आणलाय. काय करता बा, ननंद भाऊ जायचं कधी जुळणार आहे का?
दीदी कुठे चालली?
दिदे
गेली.
काहीतरी आणाय गेली असून.
चला मग.
काय आणाय गेली असून?
काय माहित. मग काय करते, मीच केक कापते आणि खाते.
काय का हावरे चो.
आता बर्थडे गर्ल.
ए बाबड्या.
बर्थडे जिचा ज्यांचा आहे.
काय ग बाय? ए तू काय बस. काय ग बाय? ए चिवड्या.
एका डाळिंबासाठी दोघीची भांडण.
हे बघा, हे आलं भूत. झालं का?
ए! ए!
मित्रांनो, डाबा डाळिंब दिलं, इतकी भांडणं. चिव असली आगाव आहे, सगळं एकटीनं घेतलं. पडलं का पीस? धरा. चो एवढी आगाव आहे, परीला काय सुद्धा खाऊन दिलं नाही. अक्क पाहिजे म्हणायचे, अक्क मला द्या. असली तर हावरी आहे पोरगी, आहे का नाही? कसं होईल का परे?
आम्ही देणार आहे
परे, हिला जर तोंड सुटलं की परीला काहीच देऊ नका. मग मग कसं होईल?
बस.
हे बघा, आत्या आल्या. या बसा. दिकार किती पुढं कुंकड लक्ष आहे तुझं?
तुमच्याकडे.
माझ्याकडे लक्ष आहे? बसा. माचीस माचीस आणाय गेली काय?
आणाय गेली.
तर म्हणलं दीदी बाहेर कशाला तर गेली. चिवड्या.
या पारी.
अयो, जा बाबा आत्यापाशी. आत्याचा बड्डे आज हाय का नाही? मामाच नाही हा?
मामा गेले की आता दवाखान्यात.
मामा गेला दवाखान्यात, कोणतरी आजारी आहे.
मामा यायच्या आत आपणच केक कापू आणि आपणच.
अगं, तुझं कसं आल्यापासून खाण्यावरच कसं लक्ष आहे ग? आल्यापासून खायचं खायचं खायचं. दुष्काळी.
काय ही वय आता येडत काय बी बडबड आपल्याला काय.
दुष्काळीत नेवर. दिदी गेली माचीस आणायला का नाही? येऊन द्या तवर.
माझ्या अंगावर तर मला लय भीती वाटते.
कशाची?
त्याची.
दुसरं सुचतच नाही. खाऊ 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 खाऊ.
खायची वस्तू आहे म्हणल्यावर
काय बघा, हिला एवढा केक आवडतोय आणि इतका खाल्ला असं ना आतापर्यंत, तरी हिचं काय पोट भरणा झालंय.
आता ही मलाच एवढा पुरायचं नाही, त्यांना कुठं देऊ?
I, I.
आता दोघी भांडणं कर नका म्हणजे झालं आता केक साठी.
त्यांना फक्त एक फुल त्यातलं भेटेल, एक फुल.
कुणाला?
वहिनीला.
एक?
हा, एक फुल त्यांना बाद झालं.
अहो, त्या एका फुलनं काहीच नाही होणार. ती बघा की आता भांडण व्हाय बसलंय तुमच्या समोर, काय सांगता येत नाही तिचं.
नाही, त्यांना मी कापला की फक्त एक फुल देणार आहे, बाकी सगळं मीच खाऊन टाकणार आहे.
आणि परी?
परीला होय, परीला ही आहेत की फुलं आहे ती बारकी बारकी.
आणलं का माचीस? चला बसा.
बस तिथं प्रगती, तू बस. दिदे, तू इकडं खुर्ची पशी बस, म्हणजे सगळीच येत आहे. मी आपला धरतो, कॅमेरामॅनच आहे मी. माझं आता काय सांगायचं तुम्हाला, माझं आयुष्य कॅमेरा धरण्यातच जाणार आहे.
कॅमेरा धरायला दुसरं कोण नाही. मी धरू का?
तू बस, तू बस की तिथं. आतापर्यंत मी एवढं काम करतोय, सगळा फोकस.
बघा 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 कशी अंगात अवसान होतं का नव्हतं कॅन्डल लावायला.
अहो ही आईस केक आहे, ती पडते खाली, वितळते या वहिनी.
अगं इतळा ग, आईस केक आहे, इतळायला लागला, ऊन कसला आहे.
भावानं माझ्या आईस केक आणलाय की तुम्ही म्हणलं असता घ्या बटरचा.
हा, अहो मला काय म्हणली माहितीये का,
मीच सांगितलं आहे केक घ्या म्हणून.
हा हाय ना, हा स्वतःच म्हणल्यावर कसं लगेचच.
काय गरज आहे म्हणतो ती, घ्या कसला तरी आपला साधा.
अहो काय
आणि काय म्हणली ऐका की, ऐका की, ती का घ्या तसं म्हणली माहितीये का, आता बर्थडे करायचा म्हणलं हिथं सगळं ठेवावं लागेल ना, म्हणून म्हणली साधा घ्या.
हा हा
मग मी म्हणलं माझ्या बहिणीचा बर्थडे, तुला काय गरज आहे ग,
अहो लय खोटारडा माणूस आहे. मीच सांगितलं आईस केक घ्या म्हणून, स्वतः घेत होता 100 रुपयाचा.
अहो माझा भाऊ तसा नाही हो, माझा भाऊ तसा नाही हो.
सांगायला लागले. आता लागले काय असली साधा घे म्हणायची. मग मी म्हणलं आईस केक न्यायचा, केक इरगळायला.
बरं का बसा केक गायला का पाहू
बराबर आहे, बराबर आहे, पेटवा.
Happy birthday to you. Mamma भीती वाटेल, भीती वाटेल
दिदे पेटवतो
इकडे ह्याच्यावर
मम्मा.
आणि ती ऐका की तोंड वाकडं करावं, ती आवाज बी होतोय कधी कधी.
बाळ ती ती काय त्याच्यामुळे मग ही काय इकडे केलंय.
मम्मा भीती वाटेल.
भीती वाटते, भीती काय भ्यायची त्याला, भ्यायचं नाही. पलीकडनं हो आली आली या पलीकडनं हो बाळा.
काका दिदे
म्हणजे आली याच भीती
चिवड्या कसं करतोय, किती बिहायला लागलेत बाबा.
गेली भिजली.
बिहाण्याच्या राडात तू बस खाली, काय नाही एवढं नाही वाज उडणार ती. Happy birthday to you, happy birthday to you mamma.
कसा आवाज आलाय?
आमची सिस्टर मम्मा
काय
मम्मी म्हणली.
हो आमच्या हो का परीला चालतं घ्या.
तुमचे बहीण आहे तू तू चाल तू चाल
अगं बाळा आधी आत्याला चार, आत्याचा बर्थडे आहे, तोच खाल्ला पहिल्यांदा.
असू द्या असू द्या,
तू चाल.
बाळा तू चार आत्याला. हा, हॅपी बर्थडे म्हणा.
थांब ना.
Happy birthday.
Thank you.
लाडात कशी व्यवस्थित बोलायचं बाळा.
नाही खातो तू.
चारा दिदीला हनला चिवला चारा, चिवला चिव म्हणते असं काय आहे बाबा हे आज,
नाही दादूला अहो ज्यांचा बर्थडे आहे त्यांना चारलं नाही.
चार की मग परीनं चारलं की त्यांनी आधी बाबा परीलाच चारलं.
असू द्या की काय होते आता, खायचंच आहे.
खवा हा करा की मोठा.
बाद झालं की अहो आवडलं, अहो बसायचं नाही.
अहो मोठा करायचा असतो, जेवढा केक आहे तेवढा बसतय. आ
हा चिवड्या कसं बघतोय की चिवड्या तर
Happy birthday आत्तू.
मला का नुसतं बघतोय काय, म्हणून खायचं नाही काय ह्याला.
मला मम्मा मला त्यातलं आवडतं
त्याला केक आवडत नाही.
ओके चला, तर अजून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काळं काळं. मला ही फुल दे.
Thank you, धन्यवाद.
मामाच नाहीत, मामाची कमतरता भासली.
आत्या आत्या मला ही फुल दे.
मामा नाही, दोन लेकरं नाही ती, आम्ही नाही, आम्ही नाही.
दोन लेकरं नाही त्या अजून, आम्ही नाही त्या.
ही फुल दे.
ही फुल देऊ का?
हम्म.
हा वहिनी.
पप्पाला काय तर पप्पा हो.
किती पाच फुलं आले ती काय?
होय.
चिवड्या कस नुसतं बसते, पाडलं का परीक्षा?
वहिनी घ्यावं द्यावं.
कुणाला देऊ?
भैयांना द्या, तुम्ही घ्या.
अरे अरे अयो! नाही गो बाय, नाही नाही उठत बाबा तू तर का नाही दुष्काळीच आहे बघ.
हम्म, हम्म. रुमाल कसला आहे बघ. पुसू.
पुसा पुसा पुसा. नुसतं तेवढा थोडा काढा, मी बाकी सगळं खाऊन टाकते. आत्ताच एवढा मोठा खाल्लाय मी. खायचं टेन्शन नाही मला.
केलं का चालू? धरा. खावा.
आ, बघा.
ओके, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता फोडी करा आणि खावा.
Thank you, धन्यवाद.